नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा समोरचा हप्ता प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे आणि शेतकऱ्यांना हा जो हप्ता मिळणार आहे तो येणाऱ्या आचारसंहितेच्या अगोदर मिळणार आहेत की किंवा नाही, तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमो शेतकरी योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य आणि केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनांमधून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळत आहे. या लेखात आपण नमो शेतकरी योजना आणि PM किसान सन्मान निधी योजनेबद्दल महत्त्वाची जी माहिती आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून PM किसान, नमो शेतकरी या संबंधी जी येणारी नवीन माहिती आहे ती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या या योजनेअंतर्गत आतापर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना याचे 3 हप्ते मिळालेले आहेत, ज्यामध्ये सुरुवातीला PM किसानला जे शेतकरी रजिस्टर होते त्या शेतकऱ्यांना त्याचा एक पहिला हप्ता आणि दुसरा आणि तिसरा हप्ता जो आहे तो एकत्र प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला होता. यामधूनच आत्ता जे प्रत्येक शेतकरी वर्ग आहे, आत्ताच आपल्या भारत देशाचे जे अर्थमंत्री होते त्यांनी आर्थिक बजेट सादर केलं, ज्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचा जो समोरचा हप्ता जो आहे त्याची आशा लागून राहिलेली आहे. ही जी येणारे जे नमो शेतकरी योजनेचे समोरचे जे पैसे आहे ते आपल्याला या महिन्याच्या एंडिंगला किंवा पुढच्या महिन्याच्या 15 तारखेपर्यंत प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं अपेक्षित आहे. जर आपण अजूनही नमो शेतकरी योजना किंवा PM किसान योजनेसाठी नोंदणी केली नसेल तर चिंता करू नका. दोन्ही योजनेसाठी नवीन नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. महत्त्वाचे म्हणजे जर तुम्हाला एक योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्ही दुसऱ्या योजनेसाठी थेट पात्र ठरणार आहेत. म्हणजे तुम्हाला PM किसानला जर तुम्ही नोंदणी केलेली असेल तर नमो शेतकरी योजनेसाठी स्पेशली जी वेगळी नोंदणी करावी लागते ती नोंदणी करण्याची तुम्हाला आवश्यकता पडणार नाही आहे. म्हणजे तुम्ही फक्त PM किसानचे जर लाभार्थी असाल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे सुद्धा लाभ मिळू शकतो.